नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेले 20 क्विंटल, किमान दर आहे 6300, कमाल दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वरुड. आवक आले 206 क्विंटल, किमान दर आहे 3310, कमाल दर आहे 4300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4136 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आले 409 क्विंटल, किमान दर आहे 3600, कमाल दर आहे 4411, सर्वसाधारण दर आहे 4380 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक आले 336 क्विंटल, किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4300, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये.